साहेब जिल्हा प्रमुख असताना आपण अनंत तरे यांना दिघे साहेबांना विरोध करण्यात उपनेत्याचा फोटो मोठा लावा म्हणून मातोश्रीवरनं आपणच आदेश देत होतात ना आपले नेते. दिघे साहेब जिल्हा प्रमुख असताना अनंत तरे यांना उपनेते आपण का केलं?
आमच्या भूमिपुत्रांचे दिवंगत नेते स्वर्गीय अनंत तरेजी यांच्यावर टीका टिप्पणी करणारे म्हस्के तू कोण? आज आमचा एक दिवंगत नेता अनंत तरेजी उपनेतेच राहिले, ही आमची आम्ही खंत बाळगतो आणि तुम्ही ते उपनेते झाले म्हणून खंत बाळगता, याच्यापेक्षा दुर्दैवी गोष्ट काय? आज आमचा भूमिपुत्र बांधव जो कॅपेबल आहे तो त्या पदावर नको जायला. आज त्या अनंत तरेजींनी राष्ट्रीय नेते होते, ते कोळी समाजाचे नेतृत्व करत होते पूर्ण भारत देशभर, त्यांचा योग्य सन्मान नको व्हायला होता असं तुम्हाला वाटतं? आज त्यांच्या घरी त्यांची पत्नी दिवंगत झाली, त्यांचा पोरगा दिवंगत झाले, घरावर दुःख आहे, हे सगळं असताना तुम्ही अशी टीका टिप्पणी करता? यापुढे जर अशी टीका टिप्पणी केली तर इकडचा भूमिपुत्र समाज हा शांत बसणार नाही, ही तुम्हाला आमचा इशारा आहे. त्याचबरोबर आम्हाला तो प्रश्न पण आहे, आमचे नरेश मानेना इतके वर्ष ते नगरसेवक राहिले, ते फक्त उपमहापौर झाले, त्यांना पण महापौर केलं नाही. आमचे नाना ते तर तुमच्या बरोबर आहेत, नानांना पण आता तुम्ही आगामी काळात महापौर करणार का? का भूमिपुत्रांना केवळ उपेक्षितच ठेवणार? याचं उत्तर द्या. पुन्हा एकदा सांगता का जर अनंत तरेजींवर पुन्हा काही टीका टिप्पणी केली तर याद राखा, इकडचा भूमिपुत्र तुम्हाला मग आमच्या पद्धतीने आगरी मसाल्यात उत्तर देईल.